नमस्कार भावांनो बहिणींनो, छकू दीदीचे चालले कपडे धुणं. आज मग लेकरू कपडे धुवायला लागले, दोन तीन दिवसापासून धुती ती. राहू दे म्हणती, तुला बरं वाटत नाही. मग दोन तीन दिवस झाले अशा, काल प तर लय चक्रा येत होत्या मला. दवाखाने उघडे नसतेत काय नसतेत. मग रात्री बारा वाजता आले कामावून तर मेडिकल उघडं होतं छकू, तर मग पप्पा तुझे बारा वाजता गेले गोळ्या आणायला. आता बरं आहे मला. आता स्वयंपाकाची तयारीच करायची. दीदी म्हणे मी धुते कपडे, संभार आणायला गेलते मी. आता दिवाळीचं सगळ्याच्या साफसफाया चालू आहेत, तर आता लाऱ्या पण लागणार मिरच्याच्या आणि याच्या. आता सगळे घरातल्याच राडा काढायला लागलेत कामाचा. आता साफसफायाचा चालूच आहे. तर कालचं मग त्यानं माल भरिले, तर म्हणलं चला आता आपण उडदाची डाळ बनवायची, संभार असलं तरच चांगली होती म्हणलं. तर मग आता साफसफाया चालल्या सगळ्याच्या माया होईल. मला करायचंय मंदिर साफ, सगळ्या साफसफाया आधीच केल्या त्या मी, लगे कपडे सगळं धुणं झालं. तर एक पथरणी राहिली होती, परवा दिवशीच धुवून टाकली. आणि आता सकाळी उठले, थोडं बरं वाटलं तर, आणि घरं गिरं घासून घेतले. आता छकू दिदीनं भांडे घासले, कपडे धुवायला लागली. आता मी पाच सहा पोळ्यानं उडदाची डाळ बनवते. पोळ्यानं रात्री छकू दिदीनंच पोळ्या केल्या, म्हणजे मला उभं राहायची ताकद नव्हती, म्हणजे माझी झोकच चालले होते. एवढ्या चक्रा येऊ लागल्या मला, लय चक्रा येऊ लागल्या ना असं डो हे चाळे तर लयच लगे हे झालते, भेन झाल्यासारखे. कधी कधी काय माहिती काय होतंय तसं, सर्दी झाल्यावर मला तसंच होतंय असं चाळे न हेन लगे असं डोकं. दूध आणायला गेले तर तिकडंच वाटलं मी नाहक गेले दूध आणायला. हरसू भैयाला म्हणलं दूध आण, तर इथल्या इथं भैयाला डेअरीवर सुद्धा जाऊ वाटत नाही. आणि याच्या पप्पाला बिगर याचं काळा चहा तर चालतच नाही. संध्याकाळी पण बारा वाजता आले ना तवा चहा पाहिजे त्यायला, एवढं चहाचं येडं आहे. मग दूध संपेल होतं, म्हणलं जाय भैया. असं वाटू लागलं कधी घर जवळ येतंय. सर्दी हे झालं तसंच होऊन जातंय मला. आणि छकू दिदी जाती, ती म्हणती मी जाते मम्मी, पण मी नाही जाऊ देत. मला वाटते इसरण लेकरू इकडं सारख्याच गल्ल्या आहेत. ती म्हणती मी जाते जाते, पण मला चांगलं नाही वाटत पोरीच्या जातीला. सकाळी भैयाला ताक लय आवडते, ताक कोळवलं होतं. हरसूच्या पप्पाला पोहे बनवले आणि गेलेत आता ते नाश्ता करून. आता दिवाळीचे लय कारखान्यान काम आहेत, आता साफसफाया राहतील कारखान्यात, कलर गिलर देतील मशनरीला. मग त्याच्यामुळं आता दोन ते अजून तरी तीन चार दिवस काम चालूच राहील, मशनरीला कलर देणं हे देणं आहे ना दीदी. सुट्ट्या तर कधी लागतात काय माहिती त्यायला, आता कामं चालू आहेत. आता तर लगे नऊच्या अगोदर गेलेत ते, लगेच आले कामाहून, नाश्ता केला आणि लगे आंघोळ गिंघोळ केली. आधी आंघोळ केली, नाश्ता केला आणि लगेच गेले. म्हणे जातो मी आता, आता पाच सहा दिवस गडबडच राहील म्हणे आता. आणि त्याला पण लय धुळीची अलर्जी व्हायला लागली.
लय का लय अलर्जी व्हायला लागली त्या धुळ म्हणजे प किती वर्षे झाली त्याच कामात आहेत ते, तर मग श्वास घ्यायला तकलीफ, त्या खकाण्यानं घाबरट सुटणं, तसं व्हायला लागलं ते काम त्यायला सैन व्हायना आता धुळीचं. लय धुळीचं काम आहे ते. आपल्यालाच थोडं आपण घर साफसफाई करायला लागलं का, घरातल्या साफसफाया करायला लागलो तर आपल्यालाच खकाणा हे झाला तर असं शिका येत्यात, हे येत्यात, कोणाला कशाची अलर्जी यायला मग ते म्हणतात मला सैनच व्हायना म्हणे आता कारखान्यात, तसंच व्हायला लागलं. धूळ लय आहे लगेच जीवाच्या वरी धूळ आहे. मी तर तिथं गेलं पण तर वाटते कधी आपण घरी निघाव असं होतंय. लय लवकर असं करमत नाही त्या खकाण्यात, लगे असं मसनरी चालू असत्यात लय. छकू दीदी तुला माहिती आहे का रात्री बारा वाजता पप्पा आले ते तवा गोळ्या आणल्या त्या ना, मला अशा चक्रा येत होत्या. म्हणलं आता तुला झोप लागेल, आपण कसं उठवा म्हणलं चहा बनवायला आणि पप्पाला जेवण द्यायला. मग लगेच आले म्हणे मी लय थकलं होतं, पण मग म्हणे नाही रात्रीचा टाईम आहे, मी गोळ्या आणतो म्हणे, नाही तर मेडिकलच्या गोळ्या काय घेऊ देत नाहीत ते. काल मला बरं वाटत नव्हतं, छकू दिदीनंच भाजी बनवली, बेसन पोळी बनवली होती आणि तिला काय बेसन आवडत नाही तर मग वड्याची भाजी होती, लेकरानं तीच खाल्ली. आता लेकराची जात ती पण किती दोन तीन भाज्या करन, मग तिनं बेसन बनवलं तर म्याच मिरच्या काढून द्याल त्या, ते तिखट झालं. याच्या पप्पाला लय तिखट खातेत पण भैया खात नाही तिखट, मग भैयाला तिखट लागू लागलं, पण भैयाला माहिती आहे मम्मीची तब्येत बिघडेले, आता दीदी काय करेन म्हणून दोन दोन तीन तीन भाज्या तर म्हणे खातो म्हणे. तर भैयाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. दर दिवस तिखट भाजी पप्पाला लयच तिखट पाहिजे छकू, आहे का नाही? सारखी सारखी लय तिखट पण खाणं चांगलं नाही, तिखट यांना मग हे होऊन जाते असं.
किती मिनिटात झाला?
तर दीदी मग दीदी आता लेकीची जात ऐकत नाही, बरं नाही वाटलं तर काम करती.
सांगा, किती मिनिटात झाला?
छकू इकडे येईल तर किती काम करती आमची.
सांगा.
तर छकू दीदी म्हणे मम्मी आता राहू दे मी करते, हाय ना ग छकू. आता म्या म्हणलं हेडो काढून घ्यावा, हेडो टाकून द्या आणि स्वयंपाकाला लागावं. सकाळची घाईत तशी राहते. तर भावांनो बहिणींनो आता आपल्या चॅनलला तुम्ही लय सपोर्ट करा, आता लगे लय चॅनलला सपोर्टची जरूरत आहे. एक वर्ष झाले आपल्या चॅनलला बराबर कंप्लीट, आता बरेच दिवस झाले एक वर्ष होऊन. तर आता मला पण आशा आहे आपलं चॅनल फास्ट चालावं म्हणून. कधी चालतंय काय माहिती फास्ट ते. आता आता ते डिमच चालायला लागले नाहीत, पहिलं लय फास्ट चालू लागलं ते, अकरा अकरा हजाराच्या वरी हिडो जा जा. पण आता बरेच दिवस झाले ते डिम झाले का <laughs> झालंय तर. पण हार नाही मानायची. चला मी तरी पण कमी चॅनल चालायला लागले पण मग हिडो काढून टाकणं सुरूच आहे. तरी पण मी हिडो मोठाले नाही बनवत, पाच सहा मिनिटाचे बनवते. चला आता आपला हिडो होईन भावांनो बहिणींनो मोठा. चला आता मी घेते आवरून हिडो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हिडोमध्ये.